कोल्हापूर उत्तरच्या सर्व जनतेचं प्रथम मी मनापासून आभार मानतो की आमचं ठरलं आहे की आता वाक्य पुसलं गेलेलं आहे कोल्हापूरचा विकास लोकांना पाहिजे आहे आणि त्यामुळं आदरणीय राजेश साहेबांना सागर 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 चांगल्या मतांनी कोल्हापूरच्या जनतेनं निवडून दिलं आहे येणाऱ्या पाच वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं कोल्हापूरचा विकास करायला आम्ही कुठेही कमी पडणार नाही त्याचबरोबर बंटी पाटील दहशतमुक्त कोल्हापूर जिल्हा झाला आणि अखंड महाराष्ट्रात मुक्त झाला भारतीय जनता पार्टीचं मी प्रमुख म्हणून काम केलं भारतीय जनता पार्टी शिव शिवसेना ही समविचार आहे मी जर काँग्रेसमध्ये गेला असतो तर हा आरोप खरा होता पण ज्यावेळी भारतीय जनता पार्टीला तिकीट मिळालं नाही त्यावेळी शिवसेनेला तिकीट मिळालं हे आमच्या महायुतीमध्ये आहेत त्यामुळे मला कुठं जायचा काही संबंध राहिला नाही बेछूट आरोप तरी खोटं करा फोटोच आरोप करायचं हे बंड पाटीलचं काम आहे पण येणाऱ्या भविष्य काळामध्ये कोल्हापूरच्या लोकांना आता विकास पाहिजे आहे याकरण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बघितलं दहाच्या दहा सीट त्यांच्या पाडलेल्या आहेत आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या लोकांना आता विकास पाहिजे महाराष्ट्रामध्ये आपण आकडं बघितलं त्यांची सत्ता येणार म्हणून त्यांनी काल विमानं ठेवलेली मुंबईला जाऊन मिटिंग घेतल्या तर ते आता विमानं पण जायला विमानात बसल्या नाही त्यामुळे हे सगळं झूठ आहे खोट आहे लाडक्या मी खरोखर स्वागत करतो त्याचबरोबर लाडक्या भावांचं पण स्वागत करतो शेतकऱ्यांचं स्वागत करतो रिक्षावाल्यांपासून मर्सिडीज वाल्यांच्या पर्यंत उद्योगपतींनी पण सगळ्या लोकांनी हे महायुतीला मतदान केलेलं आहे आणि महायुतीची सत्ता केंद्रामध्ये जी आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांची हीच राज्यामध्ये पाहिजे आणि राज्यामधली जिल्ह्यात पाहिजे लोकांना पण समजले